नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता कलाच्या घरी झालेली तोडफोड आणि नुकसान हे सगळं काही सरोज मॅडममुळेच झालं आहे हे कला सिद्ध करू शकेल का? आता कला सरोज मॅडमचा खरा चेहरा सर्वांसमोर आणण्यामध्ये यशस्वी ठरेल का, हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की रोहिणी आत्यांच्या बोलण्यात येऊन, रोहिणी आत्यांवर आंधळा विश्वास ठेवून आता कलावर अविश्वास दाखवत कलाला धडा शिकवण्यासाठी सरोज मॅडमनी कलाच्या घरच्यांना वेठीस धरलेलं असतं आणि म्हणूनच कलाच्या घरच्यांना त्रास द्यावा यासाठी सरोज मॅडमनी काही माणसं कलाच्या घरी पाठवलेली असतात आणि त्यांना तोडफोड करायला सांगितलेली असते. आता सरोज मॅडमनी सांगितल्याप्रमाणे काही माणसं कलाच्या घरी येतात आणि घराची नासधूस करू लागतात आणि एवढंच म्हणत असतात की तुम्ही पतसंस्थेचे पैसे दिले नाहीत आणि म्हणूनच आज आम्ही तुमचं नुकसान करत आहोत. परंतु ती माणसं कोण आहेत हे मात्र काहीच कळत नाही. आता कला येताच काजल म्हणू लागते की ताई, ते म्हणाले होते की आम्ही पतसंस्थेची माणसं आहोत आणि म्हणूनच आता कला आणि अद्वैत घडलेल्या प्रकाराबद्दल पतसंस्थेमध्ये चौकशी करतात, परंतु ती माणसं प्रथमदर्शनी पतसंस्थेची नाहीत असंच अद्वैत आणि कलाच्या समोर येतं. आता कला आणि अद्वैत विचार करू लागतात की नक्की ही माणसं कोण असतील, कारण पतसंस्थेनेही ही माणसं पाठवली नाहीत असंच ते म्हणालेले असतात. तर दुसरीकडे मात्र आता हे प्रकार आपल्या अंगाशी येऊ नये यासाठी सरोज मॅडमनी आता पतसंस्थेच्या मॅनेजरना फोन केलेला असतो आणि म्हणालेले असतात की तुम्ही आत्ता खरेंच्या घरी फोन करायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की ती माणसं पतसंस्थेचीच होती. परंतु आता ते मॅनेजर नकार देत असतात. तर सरोज मॅडम म्हणतात, मी जे काही सांगत आहे ते तुम्हाला करावंच लागेल आणि त्यासाठी हे चांदेकर ज्वेलर्स तुमच्याकडून कर्ज घेणार आहे आणि चांदेकर ज्वेलर्स तुमच्यासारख्या छोट्या पतसंस्थेकडून कर्ज घेणार याचा अर्थ काय होतो हे तुम्हालाही चांगलंच माहीत असेल, याचा फायदाही तुम्हाला होणार आहे. आता मॅनेजर या सगळ्यासाठी तयार होतात. आता सरोज मॅडमने सांगितल्याप्रमाणे मॅनेजर अद्वैतला फोन करतात आणि म्हणतात की सॉरी सर, मी आता पुन्हा एकदा चौकशी केली आणि त्यामध्ये असं निदर्शनास आलं की ती माणसं आमचीच होती आणि चुकीच्या ॲड्रेसवर गेली होती, परंतु आमच्यामुळे त्यांना त्रास झाला आणि यासाठी मी त्यांची माफी मागत आहे. अद्वैत म्हणतो, माफी मागून काहीच होणार नाही, तुम्हाला तर नुकसान भरपाई करावीच लागेल. तेव्हा ते होकार देतात, परंतु हे सगळं काही सरोज मॅडमच्या सांगण्यावरूनच होत असतं. आता अद्वैत कलाला म्हणतो की ती पतसंस्थेची माणसं आहेत, परंतु अद्वैतच्या या बोलण्यावर कलाचा मात्र विश्वास बसत नाही. आता कला ही अद्वैतला म्हणते की हे कसं शक्य आहे, कारण अगोदरच आम्ही पुढच्या 2 महिन्याचे हप्ते पूर्ण केले आहेत, मग ती पतसंस्थेची माणसं असं कसं करू शकतात? आणि त्यातही त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळं काही चुकून घडलं आहे आमच्या हातून, परंतु नाही, मला यामध्ये काहीतरी चुकीचं वाटत आहे, मी आत्ता पतसंस्थेमध्ये जाणार आणि आत्ता या सगळ्याची चौकशी करणार. परंतु संगीताताई कलाला थांबवतात. आता मात्र कला घरी येते, परंतु कलाचा मात्र कशातच लक्ष लागत नसतो. कलाच्या मनात सतत हाच विचार असतो की असं कसं होऊ शकतं आणि हे कसं शक्य आहे. पतसंस्थेची माणसं म्हणत होती की ती तर त्यांची माणसंच नव्हती, परंतु परत ते स्वतःहूनच फोन करून म्हणत आहेत की ती माणसं आमची आहेत.
हे कसं शक्य आहे? नाही, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आता कला विचार करते त्यावेळी कलाच्या लक्षात येतं की आपण अगोदरच तर 2 महिन्याचे हप्ते भरलेच आहेत आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे जर आपण बँकेचे किंवा पतसंस्थेचे हप्ते भरले नाही तर ती माणसे येऊन आपलं घर सील करू शकतात किंवा एखादी वस्तू घेऊन जाऊ शकतात, परंतु आपल्या घराची नासधूस करणं हे मात्र त्या तत्वात बसत नाही. खरं तर हा बँकेचा किंवा पतसंस्थेचा नियमही नाही. मग असं कसं होईल की त्या माणसांनी घरी येऊन अचानकपणे तोडफोड करणं आणि कोणालाही न सांगता निघून जाणं? जर ती पतसंस्थेची माणसं असतील तर त्यांनी आपली ओळख अगोदर करून द्यायला हवी होती. अचानक घरात घुसून कोणीही तोडफोड करू शकत नाही आणि कोणालाही असा त्रास देण्याचा अधिकार नाहीच आहे. जर त्या व्यक्तीने हप्ता भरला असेल किंवा नसेलही, परंतु त्याला समजून सांगणं किंवा त्या व्यक्तीशी बोलून ह्या सगळ्या प्रश्नावर उत्तर मिळवणं हा उपाय असतो. परंतु कुठल्याही बँकेमध्ये किंवा पतसंस्थेमध्ये असा नियमच नाही आहे आणि पतसंस्था ही सर्वसामान्य जनतेसाठीच केलेली असते ना, मग सर्वसामान्य जनतेचा विचार न करता असा निर्णय पतसंस्था कसा काय घेऊ शकते? समोरच्या व्यक्तीला त्रास कसा देऊ शकते? आता मला त्यांना जाब विचारावाच लागेल, कारण या गोष्टीवर माझा तरी विश्वास नाही. आणि म्हणूनच आता कला ही पतसंस्थेमध्ये जाब विचारण्यासाठी जाते. आता कला ही पतसंस्थेत जातात, तिथे असणाऱ्या मॅनेजर साहेबांना मात्र घाम फुटतो. आता कला ही पतसंस्थेत मॅनेजर साहेबांना म्हणते, तुम्ही एकदा बोलत आहात की तुमची ती माणसंच नव्हती, परंतु त्यानंतर तुम्ही माझ्या मिस्टरांना म्हणजेच अद्वैत चांदेकर यांना फोन करून सांगत आहात की ती माणसं तुमचीच होती, परंतु तुम्ही जे काही केलं आहे ते तुमच्या नियमात बसतंय का? कुठल्याही पतसंस्थेला किंवा कुठल्याही बँकेला हा अधिकार आहे का की व्यक्तीच्या घरी जाऊन, त्या माणसांच्या घरी जाऊन त्या घराची तोडफोड करणं, त्यांचं नुकसान करणं आणि त्यातून तुमची भरपाई होऊ शकते का? आता मात्र मॅनेजर साहेब शांतच असतात, कारण त्यांची माणसं गेलेलीच नसतात. परंतु आता काय उत्तर द्यावं त्यांना काहीच कळत नाही. तर कला त्यांना म्हणते, तुम्ही माणसं पाठवलीत मला मान्य आहेत, परंतु आम्ही तर अगोदरच पुढील 2 महिन्याचे हप्ते पूर्ण केले होते, मग असं असतानाही तुम्ही माणसं का पाठवलीत? असं तुम्ही कसं करू शकता? आता कला त्यांना जाब विचारते, परंतु मॅनेजर साहेबांजवळ काहीच उत्तर नसतं. कला म्हणते, नाही, परंतु आता मी कोणतीही गोष्ट सहन करणार नाही. आता ही गोष्ट मी तुमच्यापर्यंत घेऊन आली, परंतु हीच गोष्ट आता मी वरिष्ठांपर्यंत घेऊन जाणार, ही गोष्ट मी मीडियापर्यंत घेऊन जाणार आणि विचारणार की हा कुठल्या बँकेचा कायदा आहे, हा कोणता कायदा आहे की ज्या कायद्यामध्ये जरी सर्वसामान्य व्यक्तीने हप्ते पूर्ण केलेले असतील तरी त्या व्यक्तीच्या घरी जाऊन तोडफोड करणं, त्यांचं नुकसान करणं, त्यांना मानसिक शारीरिक त्रास देणं हेच कोणत्या कायद्यामध्ये आहे याचा जाब तर तुम्हाला द्यावाच लागेल. आता मात्र मॅनेजर साहेब घाबरून जातात. कला म्हणते की हा विषय मी इथे संपवणार नाही, कारण आज जे काही तुम्ही केलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. आज तुम्ही माझ्या घरी येऊन तोडफोड केली, उद्या दुसऱ्या कोणाच्या तरी घरी जाऊन तोडफोड कराल. आज जो अन्याय आमच्यावर झाला आहे तो उद्या दुसऱ्या कोणावर तरी होऊ शकतो. त्यामुळे हा अन्याय मला इथेच थांबवायचा आहे. त्यासाठी मला पोलीस कंप्लेंट करावी लागली, तुमच्याविरुद्ध केस फाईल करावी लागली तरीसुद्धा मी करेन, परंतु आता मी माघार घेणार नाही. जरी तुमची ही पतसंस्था बंद झाली तरी मला काही फरक पडत नाही, ना तुमच्या नोकरीचा फरक पडत ना तुमच्या या पतसंस्थेचा.
आता मॅनेजर साहेब कलाला म्हणतात, मॅडम माफ करा, आमच्या हातून चूक झाली आणि आम्ही आमची चूक मान्य करत आहोत ना, परंतु प्लीज तुम्ही असं पाऊल उचलू नका. कला म्हणते, हो तुम्ही तुमची चूक मान्य करत आहात, परंतु हे असं का केलं याचं उत्तर मात्र तुम्ही दिलंच नाही आहे. कारण जर आम्ही हप्ते भरले नसते आणि तुम्ही घरी आला असता तर आम्ही समजू शकलो असतो, आणि जरी घरी आलात तरीसुद्धा तुम्ही घर सील करू शकला असता, परंतु नाही, माझे आईबाबा तिथे होते, माझी बहीण होती आणि तुम्ही त्यांना त्रास दिला आहे. माझ्या आईबाबांच्या वयाचाही विचार केला नाहीत आणि हीच कंप्लेंट मी पोलीस स्टेशनला करणार आहे, कारण आज तुम्ही माझ्या आईवडिलांना त्रास दिला आहे आणि माझ्या आईवडिलांना दिलेला त्रास मीही सहन करणार नाही. त्यामुळे आता तर तुम्हाला शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि ती शिक्षा मी देणारच आहे. यापुढे जर एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीला त्रास द्यायचा असेल ना तर तुम्ही 100 वेळा विचार कराल आणि मग त्या व्यक्तीला त्रास द्याल. अहो एखाद्या व्यक्तीने जर हप्ते भरले नाही तर त्याची काहीतरी अडचण असू शकते, काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो, एवढे तुम्ही नाही का समजून घेऊ शकत? अहो बँक किंवा पतसंस्था ही सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी असते आणि ती सेवा देत असताना त्या सर्वसामान्य व्यक्तींचा विचार करणं हेही तेवढंच महत्त्वाचं असतं, परंतु ते तर तुम्हाला समजून घ्यायचंच नसतं. आज माझ्या आईवडिलांची परिस्थिती जी आहे, त्यांच्यावर जी काही वेळ आली आहे, त्यांना जो काही त्रास होत आहे तो फक्त तुमच्यामुळे होत आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला सोडणार नाही. त्यामध्ये तुमची नोकरी गेली तरीसुद्धा मला काही फिकीर नाही, असं म्हणत आता कलाही तिथून पोलीस कंप्लेंट करण्यासाठी आणि हे सगळं काही प्रेसला सांगण्यासाठी निघत असते. परंतु त्याचवेळी मॅनेजर साहेब कलाला थांबवतात आणि कलासमोर हात जोडत म्हणतात, मॅडम आम्हाला माफ करा, परंतु यामध्ये आमच्या पतसंस्थेचा काहीच हात नाही, तुम्ही असा निर्णय नका घेऊ प्लीज मॅडम, कारण आमची पतसंस्था बंद होईल, इथे कित्येक जण काम करत आहेत, त्यांच्या नोकऱ्या जातील. तर कला म्हणते की हो, तुम्ही आज तुमच्या पतसंस्थेतील व्यक्तींचा विचार केला, तुम्ही तुमचा विचार केला, परंतु ज्यावेळी तुम्ही माझ्या घराची नासधूस केली, माझ्या आईवडिलांना त्रास दिला, त्यावेळी त्यांच्या मनाचा, त्यांना होणाऱ्या त्रासाचा विचार केलात का? तर आता मात्र मॅनेजर साहेबांच्या चूक लक्षात येते. कलाने मॅनेजर साहेबांचे चांगलेच डोळे उघडलेले असतात. तर मॅनेजर साहेब कलाला म्हणतात, मॅडम मला मान्य आहे की तुम्ही आमच्यावर आता आरोप करत आहात, परंतु मॅडम आमच्यावर आरोप करण्यात काहीच अर्थ नाही. तर कला म्हणते, का, तुम्ही चूक नाही का केली? तर आता मॅनेजर साहेब कलाला म्हणतात, मॅडम तेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे, यामध्ये आमची काहीच चूक नाही, हे सगळं करण्यासाठी आम्हाला कोणीतरी सांगितलं होतं आणि आम्ही बांधील होतो आणि ते जर नाही केलं असतं तर आमची पतसंस्थाही बंद झाली असती आणि म्हणूनच आम्हाला हे सगळं काही करावं लागलं. तर आता कला त्यांना विचारते, परंतु कोणी तुम्हाला हे सगळं काही कोणी करायला सांगितलं? परंतु मॅनेजर साहेब काहीच बोलत नसतात. कलाला हे सत्य जाणून घ्यायचं असतं आणि म्हणूनच कला ही मॅनेजर साहेबांना शब्द देत म्हणते, मी तुम्हाला शब्द देत आहे, तुमच्या या पतसंस्थेला कोणीही बंद करू शकत नाही किंवा ही पतसंस्था कधीही बंद होणार नाही आणि तुमची नोकरीही जाणार नाही, माझ्या या शब्दावर विश्वास ठेवा. आता मॅनेजर साहेब कलाच्या बोलण्याचा विचार करू लागतात. तर कला ही मॅनेजर साहेबांसमोर हात जोडत म्हणते, सर तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. अहो माझ्या आईवडिलांवर जो काही अन्याय झाला आहे त्यांना मला न्याय मिळवून द्यायचा आहे. हे जे कोणी केलं असेल त्याचं नाव प्लीज तुम्ही मला सांगा. आता मॅनेजर साहेब कलाच्या शब्दावर विश्वास ठेवतात आणि कलाला म्हणतात, मॅडम आम्हाला माफ करा, परंतु हे करण्यासाठी आम्हाला चांदेकर घरातूनच फोन आला होता. आता हे ऐकल्यानंतर कलाच्या पायाखालची जमीनच सरकते. कला विचारते, काय? तर आता मॅनेजर साहेब कलाला म्हणतात की हो, हा फोन आम्हाला चांदेकर ज्वेलर्सच्या सर्वेसर्वा सरोज मॅडम म्हणजे सरोज चांदेकर यांनी केला होता. आता सरोज मॅडमचं नाव ऐकल्यानंतर कलाला धक्काच बसतो. कला म्हणते, नाही, हे शक्यच नाही, तुम्ही खोटं बोलत आहात. तर आता मॅनेजर साहेब कलाला कॉल दाखवतात आणि म्हणतात, हा बघा, हा सरोज मॅडमचा कॉल आहे. सरोज मॅडमनीच आम्हाला हे सगळं काही करण्यासाठी सांगितलं होतं. एवढंच नाही तर आमच्या पतसंस्थेकडून आम्ही कर्ज घेणार असंही त्यांनी मला शब्द दिला होता आणि आता चांदेकर ज्वेलर्स आमच्याकडून कर्ज घेणार हे समजल्यानंतर मी हे काम करण्यासाठी तयार झालो. खरंच मॅम, मला माफ करा, मी तुमच्याशी खोटं बोललो की ती माणसं आमची होती, परंतु ती माणसं आमची नव्हतीच, ती माणसं सरोज मॅडमचीच होती. खरं तर ती माणसं कोण होती याबद्दल आम्हाला काहीच माहीत नाही. फक्त सरोज मॅडमनी मला तुमच्यासोबत खोटं बोलायला सांगितलं होतं. त्यांनी मला सांगितलं होतं की सांगायचं की ती माणसं आमचीच होती. आता हे ऐकल्यानंतर कलाला काय बोलावं काहीच कळत नाही. आता आपल्याच घरची व्यक्ती आपल्या विरोधात आहे हे समजल्यानंतर कला मात्र शांतच होती. कला आता मॅनेजर साहेबांचे आभार मानते आणि त्यांना म्हणते, तुम्ही घाबरू नका, यापुढे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि मी तुमच्यावर आरोप केले त्याबद्दल मी तुमची माफी मागत आहे. असं म्हणत कलाही त्यांचे आभारही मानते आणि माफी मागत ती घरी निघून येते. आता कलाला काय करावं काहीच कळत नाही. तर आता नवरात्र उत्सवही एका दिवसावर आलेला असतो. आता कलाही आपला विचार बाजूला ठेवते आणि अगोदर मूर्ती घडवते. एका रात्रीमध्ये कलाने दुर्गादेवीची मूर्ती खूप छान अशी बनवलेली असते. आता सर्वत्र कलाचं कौतुक होत असतं, परंतु कला मात्र उदास असते. आता आबा विचारतात, कला नक्की काय झालंय, तू एवढी उदास का दिसत आहेस? अगं एवढी छान तू मूर्ती घडवली आहेस, एवढा आनंदाचा क्षण आहे, मग तू एवढी उदास का दिसतेस, काय झालंय, कशाचं टेन्शन आलं आहे का? तर कला मात्र काहीच बोलत नाही. आता आबा कलाला म्हणतात, कला तू मला माझ्या मुलीसारखी आहेस आणि जे काही घडलं असेल ते मला अगदी मन मोकळेपणाने सांग. आता कला रडू लागते. तर आबा विचारतात, कला अगं काय झालं आहे? तर कला म्हणते, आजोबा मी कुठल्या तोंडाने सांगू, मला काहीच कळत नाही. आजोबा मला खरंच खूप वाईट वाटत आहे. मला खरं तर तक्रार करायची नाही, परंतु हे कुठेतरी थांबायला हवं. माझ्यामुळे किंवा माझ्यावरच्या असणाऱ्या रागामुळे माझ्या आईवडिलांना होणारा त्रास मी नाही सहन करू शकत. आता आबा विचारतात, नक्की काय झालंय कला, तू असं का बोलत आहेस, तुझ्या आईवडिलांना कोणी त्रास दिला आहे? तर कला म्हणते, आजोबा तुम्हाला तर माहीतच आहे की काही माणसं घरी घुसली होती आणि त्यांनी माझ्या घराची तोडफोड केली आहे, परंतु हे कशामुळे घडले माहीत आहे का? तर आता आजोबा विचारतात, काय झालं कला, नक्की हे कोणी केलं होतं? अगं ती तर पतसंस्थेचीच माणसं होती ना? तर कला म्हणते, नाही आजोबा, ती पतसंस्थेची माणसं नव्हती. तर आता आबांना धक्काच बसतो. आबा विचारतात, मग ती कोण होती? तर कला म्हणते, आजोबा ती माणसं सरोज मॅडमनीच पाठवली होती. आता हे ऐकल्यानंतर आजोबांच्या पायाखालची जमीनच सरकते. ते विचारतात, काय? नाही, सरोज असं करणं शक्यच नाही. तर कला म्हणते की हो, मी मॅनेजर साहेबांची भेट घेतली, त्यावेळेस त्यांनी मला हे सत्य सांगितलं की त्यांनीच त्यांना खोटं बोलायला सांगितलं होतं की ती पतसंस्थेची माणसं आहेत, परंतु ती माणसं पतसंस्थेची नव्हतीच. आता आजोबा स्वतः पतसंस्थेच्या मॅनेजर साहेबांना फोन करतात आणि ज्यावेळी मॅनेजर साहेबांच्या तोंडून हे सत्य समजतं की ह्या सर्वांमध्ये सरोज मॅडम आहेत, तेव्हा मात्र आबांना काय बोलावं काहीच कळत नाही. आता आबा सरोज मॅडमना बोलावून घेतात आणि म्हणतात, सरोज, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. अगं आत्तापर्यंत तू या घराचा डोलारा सांभाळलास, परंतु तू असं काहीतरी करशील असं मला वाटलंही नव्हतं. अगं तुझ्यामुळे कोणाला त्रास होईल आणि तू कोणाला त्रास देशील असं कधीच स्वप्नातही मी विचार केला नव्हता. तर सरोज मॅडम म्हणतात की आबा, तुम्ही हे काय बोलत आहात? मी आणि कोणाला त्रास दिला आहे? तर आता आजोबा म्हणतात, सरोज, आता तरी खोटं बोलू नकोस. सत्य माझ्यासमोर आलं आहे सरोज. अगं तूच कलाच्या आईबाबांना त्रास देण्यासाठी माणसं पाठवली होतीस. अगं तू असा विचार कसा करू शकतेस? एवढ्या खालच्या दर्जाचा विचार तू करशील असं मला कधीच वाटलं नव्हतं सरोज. तर सरोज मॅडम म्हणतात, नाही आबा, असं काहीच नाही आहे, ही मुलगी खोटं बोलत आहे. तर आबा म्हणतात, परंतु सरोज, बँकेचे पतसंस्थेचे मॅनेजर ते का खोटं बोलतील? आता मात्र सरोज मॅडम शांतच होतात. तर त्यानंतर आबा सरोज मॅडमना म्हणतात, सरोज, अगं तू त्यांना शब्द दिलास की तुमच्या पतसंस्थेतून आम्ही चांदेकर ज्वेलर्ससाठी कर्ज घेणार आणि त्यासाठी तू त्यांना खोटं बोलायला भाग पाडलंस. सरोज, खरंच मला या गोष्टीचं खूप वाईट वाटत आहे. सरोज, आत्तापर्यंत माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास होता. मला वाटत होतं की सरोज तू सर्वांचा विचार करतेस, परंतु नाही सरोज, तू चुकीचं केलंस. अगं त्या सर्वसामान्य माणसांना त्रास देऊन तुला काय भेटलं सरोज, सांग ना. तर आता सरोज मॅडम म्हणतात, समाधान, कारण या मुलीने या घरात येऊन माझं घर उद्ध्वस्त केलं, माझ्या मुलाला माझ्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न केला, हे कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच मला हे सगळं काही करावं लागलं जशास तसे. तर आजोबा म्हणतात, अगं ते अद्वैतचे सासू सासरे आहेत, तिचे आई वडील आहेत. त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे कला आपल्या घरची लक्ष्मी आहे, ती या घरची सून आहे आणि तिच्याच आईवडिलांना त्रास व्हावा असा विचार तू कसा करू शकतेस? मान्य आहे की तुझ्या मनामध्ये राग असेल, परंतु तू अशा पद्धतीने राग व्यक्त करशील असं मला कधीही वाटलं नव्हतं सरोज. सरोज, तू जे काही आज केलं आहेस त्यामुळे मला असं वाटत आहे की मीच कुठेतरी तुम्हाला समजून घेण्यात कमी पडलो आहे. सरोज, आज तुझ्या वागण्यामुळे मला खरंच खूप वाईट वाटत आहे. तर सरोज मॅडम म्हणू लागतात, आबा, तुम्हाला दुखवण्याचा हेतू नव्हता, परंतु शेवटी या मुलीला जसं हवं तसंच केलं. हिने आज आपल्यामध्ये भांडण लावून देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कला म्हणते, नाही सरोज मॅडम, मला भांडण वगैरे लावायचं नव्हतं, परंतु तुम्ही जे काही केलं ते खरंच खूप चुकीचं आहे. माझ्या आईवडिलांनी तुमच्याबद्दल असा कधीच वाईट विचार केला नाही. खरं तर त्यांच्या मनात तुमच्याविषयी नेहमीच आदर आहे आणि आज तुम्ही असं चुकीचं पाऊल का उचललं? मला माहीत आहे की मी तुम्हाला आवडत नाही, माझ्या घरचे तुम्हाला आवडत नाहीत, तुम्ही माझा आणि माझ्या घरच्यांचा तिरस्कार करता. परंतु सरोज मॅडम, आज मी तुमच्यासमोर हात जोडून विनंती करत आहे की यापुढे तुम्हाला जर त्रास द्यायचाच असेल, तुम्हाला जर तिरस्कार करायचाच असेल तर माझा करा, मला हवा तेवढा त्रास द्या, परंतु माझ्या आईवडिलांना त्रास देऊ नका. हवं तर मी तुमच्यासमोर पदर पसरते. आता कला ही सरोज मॅडमना विनंती करू लागते. तर आबा म्हणतात, सरोज, या सगळ्याचं तुला प्रायश्चित्त घ्यावंच लागेल. आता मात्र सरोज मॅडमना धक्काच बसतो. सरोज मॅडम विचारतात, आबा? तर आबा सरोज मॅडमना म्हणतात की हो सरोज, तुझ्या हातून खूप मोठी चूक झाली आहे आणि यासाठी तुला कलाच्या आईवडिलांची तर माफी मागावीच लागेल.
आता आबांचं हे बोलणं ऐकून सरोज मॅडमना धक्काच बसतो. आता आबांनी सांगितल्याप्रमाणेच सरोज मॅडम कलाच्या आईवडिलांची माफी मागतील का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.